सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 7 डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 7 डिसेंबर हा सशस्त्र सेना ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. भारतभर सैनिक, माजी सैनिक आणि युद्धात शहीद झालेल्यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. आता आपण 7 डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1825 बाष्पशक्तीवर चालणारे एंटरप्राइज हे भारतात आलेले पहिले जहाज. 1856 पहिला उच्चवर्णीय विधवा विवाह कोलकात्यात झाला. 1917 पहिले महायुद्ध, अमेरिकेने ऑस्ट्रिया हंगेरीविरुद्ध युद्ध पुकारले. 1935 प्रभातचा धर्मात्मा हा अस्पृश्योद्धारावरचा चित्रपट मुंबईतील कृष्ण सिनेमात प्रदर्शित झाला. 1941 दुसरे महायुद्ध, जपानने पर्ल हार्बरवर तुफानी हल्ला केला. 1975 इंडोनेशियाने पूर्व तिमोरवर हल्ला केला. 1988 यासर अराफात यांनी इस्रायलच अस्तित्वास मान्यता दिली. 1954 कन्नड साहित्यिक UR Ananthamurthy यांना ज्ञानपीठ पारितोषिक जाहीर. 1995 फ्रेंच गयानातील कोउरू प्रक्षेपण केंद्रावरून इन्सॅट 2C या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले. 1998 72व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कवी वसंत बापट यांची निवड. 2016 पाकिस्तान इंटरनॅशनल एअरलाइन्सचे PK 661 विमान कोसळले, यात 47 लोकांचा मृत्यू. आता आपण 7 डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1902 भारतीय क्रिकेटपटू जनार्दन नवले यांचा जन्म. 1921 स्वामीनारायण पंथातील आध्यात्मिक गुरु प्रमुख स्वामी महाराज यांचा जन्म. 1997 ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू जिऑफ लॉसन यांचा जन्म. 1902 कसोटी क्रिकेट संघाचे पहिले यष्टीरक्षक जे. जी. नवले यांचा जन्म. आता आपण 7 डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1941 सुएझ कालव्याचे सहनिर्माते फर्डिनंद ल लेसेप्स यांचे निधन. 1976 विचारवंत आणि शिक्षणतज्ज्ञ गोवर्धनदास पारेख यांचे निधन. 1982 संगीत शिक्षक बाबूराव विजापुरे यांचे निधन. 1993 आयव्हरी कोस्ट आयलंडचे पहिले अध्यक्ष फेलिक्स हॉफॉइट फोजी यांचे निधन. 1997 ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी शांतानंद सरस्वती यांचे अलाहाबाद येथील अलोपी आश्रमात निधन. 2004 ॲमवेचे सहसंस्थापक जय व्हॅन अँडेल यांचे निधन. 2013 ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक विनय आपटे यांचे निधन. 2016 पाकिस्तानी गायक आणि इस्लाम धर्मप्रचारक जुनैद जमशेद यांचे विमान अपघातात निधन. 2020 ध्वनीपेक्षा जास्त वेगाने पहिले यशस्वी उड्डाण करणारे वैमानिक चक येगर यांचे निधन. 2001 प्रसिद्ध कॅमेरामन सुब्रतो मित्रा यांचे निधन. 1993 जर्मन भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विजेते वुल्फगँग पॉल यांचे निधन. 1947 अमेरिकन तत्त्वज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विजेते निकोलस मरे बटलर यांचे निधन. 1941 कवी भास्कर तांबे यांचे निधन. 1906 स्विस पत्रकार नोबेल पारितोषिक विजेते एली ड्युकॉमन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 7 डिसेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.